श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. एकोणीस जून बुध प्रदोष. प्रदोष व्रताचे प्रभावशाली उपाय. हे व्रत केल्याने माणसाला सुख समृद्धी मिळते. या व्रतामुळे सौभाग्य प्राप्त होते, तसेच वैवाहिक जीवन आनंदी होते. हे काही सोपे उपाय आहेत जे वैवाहिक समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपयोगी ठरतील. शिवपुराणानुसार म्हणजेच पंचांगानुसार सुद्धा प्रत्येक महिन्यातील शुक्ल व कृष्ण पक्षात प्रदोष व्रत असतो. बुधवार रोजी कृष्ण पक्षातील प्रदोष व्रत आलेला आहे. वारानुसार वेगवेगळ्या नावांनी प्रदोष व्रत ओळखले जातात आणि दिवसानुसार या व्रताचे वेगवेगळे महत्त्व आहे. व्रत बुधवारी केले तर त्याला बुध प्रदोष म्हणतात. या दिवशी महा महादेवाची म्हणजे शिवाची विशेष पूजा केली जाते. प्रदोष व्रत व्रत हे हिंदू धर्मात अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने भगवान महादेवाची उपासना पूजा केल्याने व्यक्तीचे दुःख दूर होतात आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. तसेच घरात धन दौलत समृद्धी येते. या दिवशी शंकराची उपासना केल्याने पापांचे प्रायश्चित्त होते. म्हणजेच जे काही तुम्ही चुका केल्या आहेत, पाप केले आहे, त्यातून तुम्हाला बाहेर पडता येते आणि देवादिदेव महादेव तुम्हाला त्यातून बाहेर काढतात आणि सर्व दुःख दूर होतात. भगवान शिवानेच या व्रताचे महत्त्व सर्वप्रथम सती माता यांना सांगितले. या दिवशी काही विशेष उपाय केल्यास वैवाहिक जीवनातील समस्या दूर होऊ शकतात. तसेच आपली मुले, परिवार सुखी समाधानाने राहतात. तर चला तर मग बघूया उपाय. नंबर एक, वैवाहिक जीवन सुखी ठेवण्याचा उपाय. वैवाहिक जीवनात ताणतणाव वाढला असताना प्रदोष व्रताच्या संध्याकाळी भगवान भोलेनाथांना गुलाबाच्या पानांचा रस अर्पण करा. गुलाबाच्या पानांचा रस नसेल तर गुलाबजल असेल तरीही अर्पण केले चालते. त्यानंतर माता पार्वतीच्या चरणीसुद्धा गुलाबजल किंवा गुलाबाचा रस अर्पण करा. पूजा आटोपल्यानंतर पती पत्नीने थोडा रस घेऊन आपल्या डोळ्यांना लावावा, म्हणजे डोळ्यांना स्पर्श करावा. असे मानले जाते की असे केल्याने वैवाहिक जीवन सुखी, समृद्धी आणि तणावमुक्त होते. नंबर दोन, पती पत्नीमध्ये वारंवार भांडणे किंवा वैचारिक मतभेद होत असल्यास प्रदोष व्रताच्या दिवशी एकवीस लाल गुलाबांना चंदनाचा सुगंध लावावा. म्हणजेच लाल गुलाबाने गुलाबाला चंदनाचे अत्तर लावावे आणि संध्याकाळी पती पत्नीने प्रत्येकी एक एक फूल ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत करत महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करावे.
तर दोघांनीही एकत्र बसून हे फूल अर्पण करायचे आहे. यामुळे वैवाहिक जीवनात प्रेम वाढते, भांडण, तंटा, वादविवाद पूर्ण कमी होतो. नंबर तीन, वैवाहिक जीवनात सुसंवाद राखण्यासाठी आणि सुखी आणि शांत जीवन जगण्यासाठी, पती पत्नीमधला अबोला कमी करण्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी पती पत्नीने गुळाचे शिवलिंग करून विशेष रुद्राभिषेक करावा. गुळा इतकी गोडी निर्माण होते. असे केल्याने वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. ज्या काही तुमच्या वैवाहिक जीवनात संकट, दुःख, काहीही समस्या आहेत त्या पूर्ण दूर होतात असे म्हटले आहे. नंबर चार, ज्यांना विवाहात अडथळे येत आहेत त्यांनी प्रदोष व्रताला शिवाचा अभिषेक दूध, दही, तूप, मध, सागर, साखर हे सर्व मिश्रित असा अभिषेक करावा व पूजा करावी. हा उपाय केल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि विवाह लवकर होण्याची शक्यता असते. पण हे मनोभावे आणि श्रद्धेने करायचे आहे. नंबर पाच, ज्या मुला मुलींचा विवाह जमत नाही किंवा पत्रिकेत मंगळ दोष आहे तर त्या व्यक्तीने प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावरती अशोक सुंदरीच्या ठिकाणी थोडीशी हळद अर्पण करावी. पण हळदीत थोडेसे गुलाबजल मिक्स करून अर्पण करत असताना श्रंभेश्वर महादेव स्मरण करून ती हळद अर्पण करावी. तिथली थोडीशी हळद उचलून पिंपळाच्या झाडाखाली एक लोट जल अर्पण करून पिंपळाच्या पानावरती ती मिक्स केलेली गुलाबजल आणि हळद श्रंभेश्वर महादेव म्हणून अर्पण करावे. एक तुपाचा दिवा लावावा आणि त्यानंतर तिथे थोडा वेळ बसून ज्या व्यक्तीचा विवाह जमत नाही किंवा मंगळ आहे त्या व्यक्तीने तिथेच बसून आपल्या उजव्या हाताला हळद लावावी, तर त्या व्यक्तीचा मंगळ दोष दूर होऊन लवकर विवाह जमतो. तर हा उपाय प्रदोषच्या दिवशी मनोभावे आणि श्रद्धेने करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावशाली आहे. नंबर सहा, शिवलिंगाला मधाने अभिषेक घातल्यास जीवनातील सर्व समस्या दूर होतात. मधासारखा आपल्या जीवनात गोडवा निर्माण होऊन आपल्या आयुष्यात मधासारखा गोडवा पण येतो. प्रदोष व्रताच्या दिवशी आवळा मिसळलेल्या पाण्याने भगवान शिवाला त्याच दिवशी अभिषेक केल्यास सर्व रोगापासून मुक्ती मिळते. नंबर सात, आवळाच्या झाडाच्या बुडात एक चिमूटभर हळद ठेवून हळदीवर एक लोटा जल अर्पण करताना आपल्याला पूर्वेकडे तोंड करून श्री हरिविष्णू म्हणजे श्री हरिविष्णूचे स्मरण करायचे आहे. तुमच्या व्यवसायात आठवडा झाले जे काही नुकसान होत आहे किंवा व्यवसाय चालत नाही, त्यामुळं घरात वैवाहिक जीवनात अडचणी येत आहेत, तर तो व्यवसाय व्यवस्थित चालायला चालू होईल. पण तुम्हाला श्रद्धेने आणि विश्वासाने आवळाच्या झाडाच्या बुडात एक लोटा प्रदोषच्या दिवशी जल अर्पण करून चिमूटभर पूर्वेकडे तोंड करून हळद अर्पण कर करत असताना त्र्यंबकेश्वर महादेव याचे स्मरण करून एक तुपाचा दिवा लावायचा आहे. नंबर आठ, एखाद्या व्यक्तीला संधिवात तसेच एखादी नस दबली असेल तर महिन्यातील शिवरात्रीला किंवा प्रदोष दिवशी शिवमंदिरात शिवलिंगावरती एक बेलाचे फळ कुंदकेश्वर महादेव स्मरण करून अर्पण करावे आणि ते फळ घरी आणून त्यातील तिळभरच भाग आपल्याला रोज जेवणात कुंदकेश्वर महादेव स्मरण करून खायचा आहे. तर या प्रदोषापासून पुढील येणाऱ्या प्रदोषपर्यंत तुम्हाला फरक जाणवायला लागेल. तुम्हाला होणारा त्रास हळूहळू कमी झालेला असेल. नंबर नऊ, जो व्यक्ती खूप चिडचिड करतो, आडवे तिडवे बोलत असेल तर यामुळे घरातील वैवाहिक जीवन अडचणी येतात, ताणतणाव निर्माण होतो. तर तुम्हाला प्रदोषच्या दिवशी एक सफेद फूल, एक बेलपत्र शिवाच्या शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर कुंदकेश्वर महादेव स्मरण करून अर्पण करावे. थोडा वेळ तिथेच बसून बेलपत्र आणि फुलापैकी फूल उचलून आणून बेलाच्या झाडाखाली कुंदकेश्वर महादेव स्मरण करून अर्पण करावे आणि तिथली थोडीशी माती आपल्या घरी म्हणजे चौकटीला स्पर्श करावी. जो व्यक्ती खूप चिडचिड करतो त्याच्या त्याच्या कपाळाला कुंदकेश्वर महादेव स्मरण करून लावावे. जो व्यक्ती चिडचिड करतो, आडवे तिडवे बोलतो तो हळूहळू पूर्ण बंद करेल आणि वैवाहिक जीवनातील अडथळे पूर्ण कमी होतील. आता आपण बघूया बारा राशीनुसार बुध प्रदोष व्रताचे खात्रीदायक विशेष असे चमत्कारिक उपाय. नंबर एक, मेष. बुध प्रदोष व्रताच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी पाण्यात लाल चंदन मिळ मिसळून शिवलिंगावरती अभिषेक करावा. तसेच माता पार्वतीला लाल फुले अर्पण करावी. यामुळे विवा वैवाहिक जीवनात गोडवा येईल, तसेच घरात सुख समृद्धी नांदेल. नंबर दोन, वृषभ. बुध प्रदोष व्रताच्या दिवशी वृषभ राशीच्या लोकांनी भगवान शंकराला दूध आणि पवित्र धागा अर्पण करावा. पांढऱ्या चंदनाने त्रिपुंड लावावा. या उपायाने संपत्ती वाढण्याचा मार्ग खुला होतो. नंबर तीन, मिथुन. बुध प्रदोष व्रताच्या दिवशी मिथुन राशीच्या लोकांनी हिरवे गवत म्हणजे दुर्वा, बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करावे. यामुळे आरोग्य मिळते, आरोग्यात आराम मिळतो. नंबर चार, कर्क. कर्क राशीच्या लोकांनी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराला अबीर अर्पण करावा, म्हणजेच गुलाल, आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खीर वाटून यावी. असे केल्याने विजय प्राप्त होण्यास मदत होते, म्हणजे प्रगती होते. नंबर सहा, सिंह. सिंह राशीच्या व्यक्तीने प्रदोष व्रतामध्ये भगवान शंकराला गूळ अर्पण करावा, म्हणजेच गूळ अर्पण केल्याने नोकरीत लाभ मिळतो. तसेच चक्की दान करा. हा उपाय तुम्हाला नोकरी व्यवसायात प्रगती करेल. नंबर सात, कन्या. कन्या राशीच्या व्यक्तीने उसाच्या रसाने भगवान शिवाचा अभिषेक केल्याने घरातील संकटे नष्ट होऊन कुटुंबात एकता निर्माण होते आणि भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहतो. नंबर सात, तूळ. बुध प्रदोषात तूळ राशीच्या लोकांनी मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार पुरुषांनी करायचा आहे आणि स्त्रियांनी नमः शिवाय ओम असा करायचा आहे. भगवान शंकराला दही, मध, पांढरे चंदन, श्रीखंड, गंगाजल इत्यादी मनोभावे अर्पण करावे. घरात सुख, समृद्धी आणि भोलेनाथाचा तुमच्यावर सदैव आशीर्वाद राहतो. नंबर आठ, वृश्चिक राशीच्या लोकांनी या व्रतात प्रदोष काळात देवी पार्वती आणि भगवान शिवाच्या शिवलिंगावर लाल धागा सात वेळा गुंडाळावा. त्यामुळे विवाहाची शक्यता निर्माण होते, विवाह लवकर जमतात. नंबर नऊ, धनु. धनु राशीच्या लोकांनी भगवान शिवाचा अभिषेक केशर मिश्रित पानाने पाण्याने करावा, म्हणजे एक लोटा जलमध्ये केशर मिश्रण करून शिवलिंगावरती मनोभावे समर्पित करावे. यामुळे सुख समृद्धी प्राप्त होते. हा उपाय खूप महत्त्वाचा आणि प्रभावशाली आहे. नंबर दहा, मकर आणि कुंभ. मकर आणि कुंभ राशीच्या लोकांनी शिवमंदिरात शिवलिंगावरती निळी फुले, शमीची पाने, बेलपत्र, उडदाची मिठाई इत्यादी मनोभावे श्री शिवाय नमस्तुभ्यम हे स्मरण करून अर्पण करावे. नंतर शेवटची रास म्हणजे मीन. मीन राशीच्या लोकांनी व्यक्तींनी या दिवशी भगवान शंकराला कुंकू अर्पण करावे, पण भगवान शिवाला कुंकू शिवलिंगावरती अर्पण करत नसतात. माता ल पार्वतीच्या चरणावरती कुंकू अर्पण करावे. भगवान शिवाला कुंकू अर्पण करत नसल्याने माता पार्वतीला मनोभावे करावे, त्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. भगवान शिवाला फक्त चंदन चालते. आणि नंतर ओम नमः शिवाय गुरुदेवाय नमः या मंत्राचा सतत जप करावा किंवा एकशे आठ वेळा जप करावा. या उपायाने कुंडलीतील वैवाहिक संबंधी समस्या दूर होतात आणि घरात सुख समृद्धी शांती लाभते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.